काय नाही, हेच वाटतं की आजकालचं जनरेशन असं झालं आहे की पैसे देऊन मतं मागतायत लोक.
काय म्हणताय, इकडे पैसे वाटले वाटतं?
हा, वाटले म्हणजे.
कोणी वाटले?
आता शिंदे गट आहेत त्यांनी वाटले, परत अजून मनसे गट आहेत, ते कसे बोलतात प्रचाराला या, आम्ही तुम्हाला इतके इतके देतो, तुम्ही आम्हाला मतं द्या.
किती वाटले पैसे?
काय गेलं तर एकेकाला पाचशे रुपये.
की माझं मत प्रत्येक वेळा हे मोदींच्या विरोधात असणार आहे, त्यामुळे ह्या ह्या वेळेला सुद्धा माझं मत महाविकास आघाडीला असेल, मोदींच्या विरोधात असेल.
आदित्य ठाकरेचं पारडं पारडं तसं जडच आहे आणि महाराष्ट्रात तसं बघायला गेलं, महाराष्ट्रात किंवा देशात जे बी जे पीचं राजकारण चालू आहे, गलिच्छ राजकारण, त्यामुळे सर्व जनता परेशान आहे आणि तसल्या लोकांना धडा शिकवलाच पाहिजे इथे.
आमच्या एरियात मशाल आलं तर आम्हाला बरं होईल. मशालने आमच्यासाठी भरपूर सोय केली, पाण्याची, गटाराची, बाथरूमची वगैरे सगळी सोय केलेली आहे. पण ह्या लोकांनी काय बाथरूमची वगैरे कसली सोय नाही केलेली, म्हणून म्हणतोय आम्ही मशाललाच मत देणार आणि मशालच येऊ दे.
मशालवाले त्यांनी पण काय लक्ष दिलं नाही, पण आम्ही कोणाला देणार? आम्हाला लाजकाचं द्यायचंच आहे ना वोट. आमचा वोट जर घालवायचं फुकट नोटांना द्यायचं, त्यांच्यापेक्षा कसं माहिती आहे का, त्यांनाच द्यायचं.
की जे गेले दहा वर्ष गेलेत ना, ते पुन्हा महाराष्ट्राच्या एकदम निर्लज्जासारखे जीवन जगणारे हे नेते मंडळीने जीवन जगवलं आहे. पूर्ण महाराष्ट्राचा मीपणा मीपणा पूर्ण खालच्या लेवलला घालवला आहे. हे फक्त राजकारण नसून फक्त पैसा कारण आणि सत्ता कारण आहे, बस, बाकी काय बोलायचं नाही.
कोण येईल याचं आपण पण हे करू शकत नाही की बाबा कोण येणार आहे, कारण का दोन्ही मजबूत आहेत. मिलिंद देवरा खासदार राहिलेले आहेत, दोनदा केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत पहिले. आदित्य ठाकरे ठीक आहे, उद्धव ठाकरेचे पुत्र आहेत, सपुत्र आहेत, युवराज आहेत, तर का होईल?
नमस्कार, south mumbai न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साहजिकच वरईत आहोत आपण. वरईतील ग्राउंड रिपोर्टला सुरुवात केलेली आहे. आपण पाहू शकता हा ही Siddharth नगरच्या आपण गेटवरती आहोत. Siddharth Nagar ही एक अशी स्लम आहे की जिथे फार मोठ्या प्रमाणाची लोकवस्ती मानली जाते वरईतील. आणि साहजिकच आपण आता ग्राउंड रिपोर्टला सुरुवात करतोय. मित्रांनो, हे ग्राउंड रिपोर्ट एवढे मजेशीर असतात की आपल्या सर्वसामान्य जनतेचे कमेंट्स आपण घेतोय की मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने, लोक पण मजेशीर याची उत्तरं देतात. पुन्हा एकदा आम्ही आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो, ज्या उमेदवारांना, ज्या राजकीय पक्षांना या ग्राउंड रिपोर्टसाठी आपला प्रतिनिधी पाठवायचा असेल, हे ग्राउंड रिपोर्ट खरे आहेत का खोटे आहेत का ह्याची शाश्वती हवी असेल तर त्यांनी जरूर आमच्यापर्यंत आमच्यासोबत हे पाठवावेत. कुठल्याही उमेदवाराचा, कुठल्याही राजकीय पक्षाचा गैरसमज होऊ नये ही नक्कीच यामागची भावना आहे. आणि आपण आता या वरईतील मतदारांचा कौल कोणाच्या दिशेने आहे, कोणाच्या बाजूने आहे हे आपण जाणून घेतोय. या ठिकाणी बरीच लोकवस्ती आहे, बरीच मंडळी या ठिकाणी उभे आहेत, आपण समजून घेणार आहोत त्यांच्यापर्यंत. चला तर मग या.
साहेब नमस्कार, मी ग्राउंड रिपोर्ट घेतोय महाराष्ट्रात मराठी आहात. आम्ही ग्राउंड रिपोर्ट घेतोय. ग्राउंड रिपोर्ट म्हणजे आपल्या या वरळीतील मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने, असा हा आमचा उपक्रम आहे. काय वाटतं तुम्हाला, ही आता वीस तारखेला वोटिंग आहे, वरळीमध्ये काय वातावरण चाललंय, राजकीय वातावरण काय म्हणतंय?
राजकीय वातावरण म्हटलं आम्ही मी तर आदित्य ठाकरेंच्या बरोबर आहे, शिवसेनेच्या बरोबर आहे. मला असं वाटतं की त्यांच्याकडून आशा आहे आम्हाला.
कोण कोण उमेदवार उभे आहेत रिंगणामध्ये निवडणुकीच्या महत्त्वाचे?
मला एवढं जास्त मी याच्यात एवढं माहिती नाही मला, पण मी फक्त शिवसेना म्हणून आदित्य ठाकरे यांनाच बघतो फक्त, बाकी मी कुणाला महत्त्व देत नाही.
शिवसेना आहे की शिवसेना? ओके, बोला साहेब, काय नाव?
आता माझं नाव जीवन देठे. निवडणूक होईल त्यानंतर रिझल्ट लागेल तेव्हा माहितीच पडेल ना. आता आम्ही काय सांगू शकतो कोण निवडून येणार आहे. <laughs>
अहो, निवडणुकीचा मतदारांचा कौल, तुमच्या मत मनातील पक्ष कुठला, काय वाटतं ह्यावेळेला, काय वाटतं महाराष्ट्रावरती सत्ता कोणाची येईल, कोणाचा पक्ष स्थापन केला जाईल
आमच्या इथे सिद्धार्थनगरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सेना असणार. आपले आदित्य ठाकरे मशाल निशाणीने निवडून येतील अशी आमची अपेक्षा आहे आणि येतीलच असं आहे.
असं वाटतं तुम्हाला? तुम्ही शिवसैनिक आहात वाटतं?
हां, आम्ही शिवसैनिक, आम्ही पूर्ण.
मग शिवसैनिक असल्यावरती तुम्ही साहजिकच आहे. ठीक आहे, बरं बोला, तुम्ही पण शिवसैनिक, बोला, नाव सांगा.
मनोज कांबळे.
बोला कांबळे साहेब, काय वाटतंय?
इथे आदित्य ठाकरेचाच तसा जोर आहे आणि इथे बरेच उमेदवार आहेत तसे, मनसेचा आहे, परत शिंदे शिंदेचा आहे, असे तीन चार उमेदवार आहेत, त्याच्यात टक्कर होऊ शकते. पण तरी पण आदित्य ठाकरेचं पारडं पारडं तसं जडच आहे. आणि महाराष्ट्रात तसं बघायला गेलं, महाराष्ट्रात किंवा देशात जे बा बी जे पीचं राजकारण चालू आहे, गलिच्छ राजकारण, त्यामुळे सर्व जनता परेशान आहे आणि तसल्या लोकांना धडा शिकवलाच पाहिजे इथे.
या ठिकाणी काकांनी खरीखुरी स्टेटमेंट दिलेली आहे, कुठल्याही बाजूने विशेष म्हटलेलं नाही आहे, परंतु शिवसैनिक होते, साहजिकच पक्षनिष्ठा असणारच. आपण पुढे अजून काही लोकांपर्यंत पोहोचतोय. बोल बाळा, काय नाव? अरे लाजू नको.
सिद्धांत.
सिद्धार्थ, काय करतोस?
काय नाही, माझ्या पंधरावी झाले ग्रॅज्युएशन.
पंधरावी झाली, मतदानाचा अधिकार आहे.
हा.
बोल, काय वाटतं तुला यावेळेला? सुशिक्षित आहेस, बोल,
काय नाही, हेच वाटतं की आजकालचं जनरेशन असं झालं आहे की पैसे देऊन मतं मागतायत लोक.
काय म्हणताय? इकडे पैसे वाटले वाटतं, कोणी वाटले,
हा, वाटले म्हणजे आता शिंदे गट आहेत त्यांनी वाटले, परत अजून मनसे गट आहेत, ते कसे बोलतात प्रचाराला या, आम्ही तुम्हाला इतके इतके देतो, तुम्ही आम्हाला मतं द्या. तर काय गेलं तर एकेकाला पाचशे रुपये येतात, पण शिंदे गटाचे.
किती वाटले पैसे? हां, कुठल्या पक्षाचे? अरे बापरे, बरं ठीक आहे. काय वाटतं तरी कोणाचं पारडं जड आहे?
पारडं जड आता ठाकरे गटाचंच आहे, पण सध्याला आपण काय सांगू नाही शकत. त्या प लाडक्या बहीण योजनेचा अधिकार, परत त्यानंतरला अजून बरेच पैसे खूप वाटले गेले आहेत, तर त्या बाबतीत आपण काय सांगू नाही शकत. तरी ठाकरे गटला आपला पूर्ण योगदान आहे.
तुला काय वाटतं, लाडक्या बहिणी आहेत त्या मतदान ठाकरे शिंदे गटाला करतील असं तुझं म्हणणं आहे? म्हणजे महिलांचं मतदान त्यांना होऊ शकतं असं वाटतंय?
तर हा होऊ शकतं, कारण की आता पैसे इतके वाटले गेलेत तर माणसाचे मन पण बदलू शकतात ॲट the end. तर एवढंच.
ही निवडणूक आगळी वेगळी आहे, बघूया पैशानी मतं विकली जातात का असं ह्या तरुणाचं, युवकाचं, सुशिक्षित तरुणाचं म्हणणं होतं. पैसे वाटून मतदान होतं आहे, पाहूया. दादा ग्राउंड रिपोर्ट बोला, इथेच राहता, वरळीत राहता, काय नाव?
दिनेश शांताराम गोयतळे.
काय वाटतं ह्या वेळेला निवडणुकीचं वारं कोणाच्या बाजूने वाहत आहे? किती बा वीस तारखेला मतदान आहे, काय वाटतं तुम्हाला, कोणाचा जोर आहे?
मशाल.
मशालचा जोर वाटतोय. बरं, कोण कोण उमेदवार आहेत मत निवडणुकीच्या रिंगणात?
मिलिंद देवरा
आणि
आदित्य ठाकरे
आणि
आणि कोण आहे आपला अमोल रोकडे.
ओके, कोणाला वाट कोणाच्या मध्ये कड टक्कर होईल मतदानामध्ये?
दोघांमध्ये होईल.
कोणाकोणामध्ये?
दोन धनुष्यबाण आणि हा आपला मशाल.
चालू बोला बोला, असू दे असू दे, चालू राहू दे तुमचं. बोला, काय नाव आपलं साहेब?
राहुल जाधव.
राहुल जाधव साहेब, काय ह्याच इथे राहता Siddharth Nagar?
हो.
काय म्हणताय, काय वाटतं निवडणुकीचा कौल कोणाच्या बाजूने वाटतो? वीस तारखेला मतदान आहे, काय वाटतंय वरळीमध्ये काय होतंय?
आदित्य ठाकरे.
आदित्य ठाकरेंच्या बाजूने आहे.
हो.
कोण कोण निवडणुकीच्या मत रिंगणात आहे, काय काय कोण कोण उमेदवार आहेत?
देशपांडे साहेब आहेत, आदित्य ठाकरे आहे, मिलिंद देवरा आहे. पण आदित्य ठाकरे कन्फर्म आहे इकडून.
हा का का असं वाटतं तुम्हाला आदित्य ठाकरे?
गेले ना पहिल्यापासून शिवसेनेचा
म्हणून. होय, ओके. Siddharth Nagar असंच आहे. बोला साहेब, नाव सांगा.
शशिकांत बाळाराम जाधव.
बोला जाधव साहेब, काय वाटतंय निवडणूक कशी रंगते यावेळेला वरळीची?
तिघांचेच रेसचा घोडा आहे, पण आमच्या इकडे आदित्य ठाकरे आहे, कदाचित त्याचाच नंबर लागणार आदित्य ठाकरेचा.
होय का? का असं वाटतंय तुम्हाला आदित्य ठाकरेंचा?
गेल्या वर्षी पण त्यांनी पाच वर्ष पण त्यांनी ते गाजवलेलंच आहे आणि भले ते इकडे नसतील पण त्यांचे दोन माणसं आहेत इकडे काम करणारे, सचिन भाऊ आणि सुनील शिंदे आणि त्यांचे नगरसेवक आशिष चेंबूरकर. आमच्या वार्डच्या सिद्धार्थनगरमधला स्थानिक चांगले चांगल्यापैकी कामं करतात ते, म्हणून आम्हाला वाटते की आदित्य ठाकरे येणार.
मागच्या वेळेला इकडच्याच लोकांनी तक्रारी केलेल्या, सिद्धार्थनगरकडे लक्ष नाही, रिडेव्हलपमेंट होत नाही, पुनर्विकास रखडलाय, मग आता का?
मग मध्ये काय करोनाचा बेस आला ना, त्याच्यामुळे काहीतरी का अडचणी आल्या असतील.
बरोबर, तुम्ही शिवसैनिकात वाटतं?
हा, आम्ही कट्टर शिवसैनिक आहे.
कट्टर शिवसैनिक बोलतात, कट्टर शिवसैनिक मशाल काय सोडणार नाहीत. आपल्याला ग्राउंड रिपोर्ट सर्वसामान्य मतदारांचा कौल हवा आहे.
मशाल
चला मावशी, काय म्हणता वरळीत आपण या Siddharth Nagar परिसरात आता वीस तारखेला आपलं मतदान आहे, आपण इथे आहोत Siddharth Nagar, इथेच राहता का Siddharth Nagar?
हा हा इथे तर Siddharth Nagar मध्येच राहतो आम्ही.
वीस तारखेला निवडणुकीचं आपलं मतदान आहे, काय वाटतं तुम्हाला, कुठल्या पक्षाचा जोर वाटतो इकडे?
आम्हाला आम्हाला आमचा मशालच बरा वाटतो आम्हाला. हां, कारण मशालने आमच्यासाठी भरपूर सोय केलेली आहे. पण त्या आता शिवसेनेचं हे करणार ना, त्यांनी काय आमची एवढी सोय केलेलीच नाही. आम्हाला वाटतं आमचा मशालच यावा.
तुम्ही पण तुम्ही पण शिवसैनिक वाटतं?
हां, आम्ही शिवसैनिकच आहे.
शिवसैनिक आहात? बरं बरं, मग काय म्हणताय आज अजून कुठले उमेदवार आहेत निवडणुकीच्या रिंगणात अजून?
अजून निवडणुकीच्या रिंगणात आम्हाला एवढं माहीत नाही एवढं, पण आपलं संध्याकाळचं बाहेर येतो, पण आम्हाला बहुतेक आम्ही देवाला प्रार्थना करतोय आमचं भगव हेच यावं, मशालाच यावं, आम्ही ते म्हणतोय देवाला आम्हाला म्हणतो आम्ही मशालाच येऊ दे, आमच्या एरियात मशाल आलं तर आम्हाला बरं होईल. मशालने आमच्यासाठी भरपूर सोय केली, पाण्याची, गटाराची, बाथरूमची वगैरे सगळी सोय केलेली आहे. पण ह्या लोकांनी काय बाथरूमची वगैरे कसली सोय नाही केलेली, म्हणून म्हणतोय आम्ही मशाललाच मत देणार आणि मशालच येऊ दे.
बोला साहेब, काय म्हणताय मतदान निवडणूक निवडणुकीचं वारं वरळी काय म्हणते सांगा.
वरळीमध्ये माझं नाव अमीन खान आहे.
बोला अमीनजी.
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार करतो. worli हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. शिवसेना म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना, उद्धव साहेबांची शिवसेना. आता जे फुटीरवादी आहेत त्यांची पण शिवसेनेला त्यांना थोडं ॲडव्हान्टेज आहे, कारण त्यांच्याकडून धनुष्यबाण आहे. तरीसुद्धा शिवसेना हा व worli हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि आमच्या मते तरी इथं आदित्य साहेबांचा जोर आहे. म्हणजे आदित्य साहेब जिंकून येण्याची जास्त शक्यता आहे. बाकी सगळ्यांचं तर कसं आहे काही सांगू शकत नाही.
बरेच आता विरोधक टीका करतात, आदित्य साहेब इथे नव्हते, त्यांना चिडवतात मिस्टर इंडिया किंवा त्यांना अदृश्य आमदार असं पण चाललंय. काय वाटतं, तरी पण आदित्य साहेब साहेबच का?
आदित्य आदित्य साहेब नसले, आदित्य साहेब पाच वर्ष नसले तरी पाच वर्ष प्रत्येक शाखा जागेवरच आहे ना, आणि शाखेच्या माध्यमातून लोकांची कामंही होतच राहतात, कधी कोणाचं काम अडलेलं नाही आहे.
तुम्ही कुठल्या पक्षाचे पदाधिकारी?
आम्ही मी तर सध्या कोणत्याही पक्षाचा नाही आहे, मी सामान्य माणूस आहे, सामान्य नागरिक, सामान्य मतदाता आहे. आणि माझं मतही असं आहे की मी मागच्या वेळेलाही तुम्हाला एका तुम्ही मुलाखत घेतली होती त्यावेळेला मी सांगितलं होतं की माझं मत प्रत्येक वेळा हे मोदींच्या विरोधात असणार आहे. त्यामुळे ह्या ह्या वेळेला सुद्धा माझं मत महाविकास विकास आघाडीला असेल, मोदींच्या विरोधात असेल.
बोला कृष्णा साहेब, काय म्हणताय Siddharth Nagar काय म्हणताय निवडणुकीत आता वीस तारखेला मतदान आहे, काय वाटतं कुठल्या पक्षाचा जोर वाटतं, काय चाललंय राजकारण? बोला.
एकंदरीत जर विचार केला तर शिवसेनेला कल जास्त आहे. तसाच आता नवीन राजकारणाचे
कोणती शिवसेना?
दोन्ही पण, की साहेबांची शिवसेना पण आणि शिंदे शिव सरकारची पण शिवसेना.
दोन्ही शिवसेना
त्यात करून आता जो नवीन चेहरा मनसेचा आहे, तर त्यामुळे लोकांचं काही न कन्फर्म सांगू शकत नाही की नक्की कोण वरचढ आहे आणि कोण कमी आहे. पण तरी पण आतापर्यंत परंपरेनुसार शिवसेनेचा बालेकिल्ला असणारी ही worli ही नक्कीच मशालला हे करेल असा
असं वाटतंय तुम्हाला? मशालचा जोर वाटतोय काय सध्या?
मशालचा जोर वाटतोय, मशालचा जोर वाटतोय.
तुम्ही कुठल्या पक्ष पक्षाचे पदाधिकारी आहात काय?
काय असा पक्षाचा वगैरे काय पदाधिकारी नाही, सामान्य सेवेकरी आहे महादेवाचा बस.
शिवसैनिक आहात वाटतं? भाड्याने राहतात. ओके. मतदान बाहेर आहे, कुठे राह कुठे राहता? म्हणजे सुभेदार आम हां तिथे म्हणजे म्हणजे वरईतले आपण आहात, म्हणजे वोटिंग इकडेच आहे तुमचं. काय वाटतं वरईमध्ये निवडणुकीचं वारं काय? वीस तारखेला मतदान आहे, कुठल्या पक्षाचा कुठल्या उमेदवाराचा जोर वाटतोय सध्या?
सध्याला तर जोर वाटतो एकतर धनुष्यबाण आणि मशाल.
मशाल, म्हणजे ह्या दोघांमध्ये काटेकी टक्कर असं वाटतंय तुम्हाला?
काटेकी टक्कर नक्कीच नक्कीच नक्की.
वीस तारखेला मतदान आहे. काय नाव आपलं? बोला.
अजित यादव नाव आहे.
अजितजी बोला, काय वाटतं तुम्हाला आज सिद्धार्थनगरमध्ये किंवा ह्या वरईमध्ये कुठल्या पक्षाचा कुठल्या उमेदवाराचा जोर तुम्हाला वाटतोय? काय चाललंय वरईतलं पॉलिटिक्स? बोला.
मी माझं असं म्हणणं आहे की आजच्या डेटला इथे जे परिस्थिती आहे ती फिफ्टी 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 आहे. It means की असं आहे की मिलिंदजी देवरा आणि आदित्य ठाकरे यांच्यामध्ये भिडत मजबूत होणार आहे आणि कोण येईल याचं आपण पण हे करू शकत नाही की बाबा कोण येणार आहे, कारण का दोन्ही मजबूत आहेत. मिलिंद देवरा खासदार राहिलेले आहेत, दोनदा केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत पहिले. आदित्य ठाकरे ठीक आहे, उद्धव ठाकरेचे पुत्र आहेत, सपुत्र आहेत, युवराज आहेत. तर का होईल आता ते आपल्याला तेवीस तारखेलाच माहीत पडेल, ते आता काय सांगता येत नाही आपल्याला.
वीस तारखेला मतदान आहे. काय नाव बाबा? बोल तुझं.
सागर येवले.
काय म्हणतो सागर, कसं चाललंय? काय निवडणुकीचं वातावरण आहे? मतदान करणार का वीस तारखेला?
हो हो करेल ना.
काय वाटतं, कोणाला जोर वाटतोय?
आहे आता आदित्य सागर,
आदित्य ठाकरे. आणि काय कोण उमेदवार आहेत अजून वरईमध्ये?
मिलिंद देवरा आहे.
आणि कोण आहेत?
हां, आणि एवढ्या आयडिया नाही पण आहे सुनील.
आणि कोण आहेत
हां, ओके, thank you.
माझं नाव सचिन साळुंखे आहे.
इथे? सिद्धार्थनगरचेच रहिवासी का?
हा, लहानापासून मोठा इथे झालो, के एम हॉस्पिटलमध्ये माझा जन्म आहे. पण काही उपयोग नाही सर. इकडे ह्या महाराष्ट्राच्या जनतेला एकच निरोप देतो की जे गेले दहा वर्ष गेलेत ना, ते पुन्हा महाराष्ट्राच्या एकदम निर्लज्जासारखे जीवन जगणारे हे नेते मंडळीने जीवन जगवलं आहे. पूर्ण महाराष्ट्राचा मीपणा मीपणा पूर्ण खालच्या लेवलला घालवला आहे. हे फक्त राजकारण नसून फक्त पैसा कारण आणि सत्ता कारण आहे, बस. बाकी काय बोलायचं नाही. धन्यवाद, आभारी आहे.
काय वाटतं, कुठल्या उमेदवाराचा जोर वाटतोय?
कुठल्या उमेदवाराबद्दल बोलण्याची इच्छाच नाही. तुम्ही मला सांगा, बावन्न कोटी होमगार्डचे महागाई भत्ते तिथे बंद आहेत, ह्याच्याबद्दल कोणी आवाज नाही उठवला.
परत अंगणवाडी सेविकांचे जे काही प्रॉब्लेम आहेत पगारांचे वगैरे त्यांच्याबद्दल तुम्ही काही बोलले नाहीत. बी सी सी आयला तुम्ही चौदा कोटी माफ करता, बी सी सी आयला तुम्ही चौदा कोटी माफ करता. पोलीस रक्षण दिलं आहे ब्रेबॉर्न स्टेडियमला आणि वानखडे स्टेडियमला, त्यांचं पोलीस रक्षणांचं ते B C B C C आयला चौदा कोटी माफ केलं आहे, ते मी नवाकाळमध्ये वाचलं आहे. मग अंगणवाडी सेविकाला तोच पैसा द्या, होय की नाही? बस एवढंच बोलण्याची तुमच्याकडून अपेक्षा.
मतदान करणार का वीस तारखेला?
होय, मतदान करणार ना, असं नाही करणार. माझाही एक पक्ष आहे, पक्ष तर माझेच आहेत, मी मराठी आहेत तर सर्व माझेच पक्ष आहेत, कोणाशी बोलणार मी?
पण तुम्हाला कोण कुठल्या उमेदवाराचा जोर आहे हे सांगण्याची इच्छा नाही?
नाही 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 नाही. आणि जेणेकरून एक फक्त माझा निरोप पोचवा की सुषमाताई अंधारेंना माझा एकदम चरणस्पर्श साष्टांग नमस्कार सांगा की त्यांनी या विधानसभेमध्ये कुठल्या तरी सभेमध्ये जो होमगार्डबद्दल उच्चारलेला बावन्न कोटी महागाई भत्ता, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सुषमाताई मशाल बरोबर आहेत, ठाकरेंबरोबर आहेत, मग तुम्ही पण ठाकरेंबरोबर.
असू द्या, नाही नाही नाही, त्याबद्दल मी नाही आहे, पण मी एक एन सी सीमधून उत्पन्न म्हणजे एन सी सीचा एक त्या काळेमध्ये मी शालेय शिक्षण घेऊन ते एन सी सीमध्ये होतो, त्याच्यात काय मला जमलं नाही, मी एन सी सी सोडली. एन सी सीच्या नंतर कळालं की अरे एन सी सी केल्यावरती होमगार्ड भरती होऊ शकतो न शिकताही, कारण का होमगार्डला तेव्हा आठवी पास होती, तर मी बोललो मी तर नववी पास आहे, मग मला का नाही ते मिळणार? पण त्यावेळेला माझं लक्ष विचलित झालं आणि मी होमगार्डपासून वंचित राहिलो. त्याबद्दल मी खूप खूप सुषमाताई अंधारे यांचा खूप खूप आभार मानतो आणि ही न्यूज तुम्ही मला दाखवाल याची मला अपेक्षा आहे सर. बस, जय साईनाथ, भोले गजानन साई, ओम नमः शिवाय. सर्वांना आनंदी ठेवा आणि बाकी कोणाला दुःख नका देऊ. फक्त सुषमाताई अंधारेंना फक्त एवढा निरोप पाठवा बस, की तुम्ही काही करा, तुम्ही बोलल्याबद्दल तुम्हाला एवढंच सांगतो.
बोला. धन्यवाद, धन्यवाद. बोला. हां, welcome.
कट्टर राजेश कांबळे, शिवसैनिक.
नाव बोला. तुम्ही शिवसैनिक वाटतं? शिवसैनिक. मग शिवसैनिक मशालच बोलणार.
उद्धव.
आम्हाला सर्वसामान्य माणसांच्या प्रतिक्रिया पाहिजेत. ग्राउंड रिपोर्टिंग करतोय आम्ही.
बोला ना.
शिवसैनिक तर शिवसैनिकच बोलणार ना, मशालच पाहिजे म्हणून.
आपण जे आहे ते वास्तव जे आहे तेच बोलणार ना. आपण थोडी त्यांना चढून बोलणार आहे. जे वास्तव आहे तेच बोलणार. ज्यांनी काम केलं त्यांचं नाव घेणारच ना आम्ही.
बोला, सिद्धार्थनगरमधल्या समस्या सांगा.
सिद्धार्थनगरमध्ये समस्या काहीच नाहीत. आमचे नगरसेवक, आमदार, खासदार वेळोवेळी सहकार्यात चो चोवीस बाय सात ते वेळ देतात. कधीही रात्री अपरात्री फोन करा, ते तुम्हाला सहकार्य करणार.
हा, अरे एक नंबर, एक नंबर. मावशी, काय निवडणुकीच्या मतदानाचा कौल घेतोय आम्ही, कव्हरेज करतोय. काय म्हणते वरळीकर जनता, काय म्हणते Siddharth Nagar, काय वाटतं निवडणुकीचा मतदानाचा कौल कोणाच्या बाजूने, कोणाचा जोर आहे सांगा, कुठल्या पक्षाचा, कुठल्या उमेदवाराचा, काय वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतंय.
नाही, बरं तर वाटतंच आहे. उमेदवार कोण कोण वाटतंय, म्हणजे काय वाटतं वरळीमध्ये काय ब- बदल होणार आहे का, वरळीत कुठले उमेदवार येतील, काय वाटतंय?
काय सांगू तुम्हाला?
तुम्ही सांगा, काय बोलताय?
बघा, आजचं राज, माझं नाव शशिकांत भोसले आहे. मी काय म्हणते का, या एरियाच्या माध्यमातून साठ वर्ष इकडे राहतो, परंतु आमचाच विकास झाला नाही. आज काय म्हणते का, अनेक त्यातनं बेसिक असेल. आज काय म्हणते का, दोन दोन तीन तीन पाट्या पडल्या प्रत्येक एरियातनं. परंतु मी एक बात सांगतो, काय म्हणते का, हा विकास पण महत्त्वाचा आहे, व्यवहार पण महत्त्वाचा आहे. पण एकनाथ शिंदे साहेबांनी जे कामकाज केलं, जो व्यवहार केला चांगल्या माध्यमातून, महिलांच्या ते जे बेसिक दिलं एकदम टू गुड आहे ते. परंतु एक्झॅक्टली यातनं बघताना सर्वसामान्य लोक असेच बघतात की परपंच काय, घरगरस्ती काय. आपल्याला आपला परपंच लागतो, आपला व्यवहार लागतो. आम्हाला काय म्हणतं का, आजपर्यंत आम्ही काय म्हणतो का, पंचवीस ते सव्वीस वर्ष झाले या बिल्डिंगच्या माध्यमातून अलिप्त आहे. आम्हाला लाईट नाही, नाही घरामध्ये बेसिक आहे, खाली काय म्हणतं का उंदरं वगैरे मरून पडतात. आमचं जे वाईट बेसिक आहे ते आम्हालाच माहिती आहे. आज पण काय म्हणतं का, आपले एकनाथ शिंदे असो, त्यातनं काय म्हणतं का फर्नांडिस साहेब असो, मोदी साहेब असो, त्यातनं काय म्हणतं का मी जवळजवळ अमित शहा असो, पण यातनं कुठलाही संदर्भ नाही. मी पण पहिला काय म्हणतं का मिशन लेवलला काम करायचो. माझ्यातनं साहेब जे होते मी लोकमतमध्ये काम करायचो, मी न्यूजा वगैरे सगळे बघितले. पण एक सांगतो आहे का, सत्याला व्यवहार नाही, सत्याला हाक नाही, सत्याला परपंची बेसिक नाही. सत्याच्या माध्यमातून उठलं पाहिजे. आज काय म्हणते का, आम्ही सर्वसामान्य पोलिटिशियनमध्ये जरी एखादं लोकेशन घेऊन गेलो तर आम्हाला एखादं जुमेदारीसारखं करतात, ही कंप्लेंट का, ही बेसिक का, हे बेसिक नको.
मला सांगा, ह्या वेळेला मतदानाचा काय जोर वाटतोय, कोण कुठला उमेदवार?
काय म्हणते का, मतदानाच्या माध्यमातून जर म्हटलं तर सगळं डिवाइड बेसिक आहे. आज काय म्हणते का, तीन तीन पार्ट्या आहेत, तीन तीन पार्टीच्या माध्यमात दोन पार्ट्या जर काय म्हणते का दोन दोन पार्टीत बटलेत. आज काय म्हणते का, बेसिक कुठलंही होऊ देत, डिवायडेशन होऊन कोण पण काय म्हणते का सत्तेच्या माध्यमातून हाय स्टँडर्डला येणार नाही, नॉर्मल बेसिकलाच येणार. आज तुम्ही प्रत्येक बेसिक बघा, राज ठाकरेंची बघा, अनेक बेसिक बघा, ही सगळी पॉलिटिशियन चालू आहे. पण मी एक सत्य सांगेन की मला एकच गोष्ट पटती, काय म्हणते का, ही सगळी पॉलिटिशियन जी चालू आहे यातनं काय म्हणते का, आपली जी शिवसेना आहे किंवा बाळासाहेब ठाकरेंचं जे बेसिक आहे किंवा ज्यातनं आपण ज्यांना म्हणतो एकनाथ शिंदे, हे पण चांगलेच आहेत. आपण त्यातनं म्हणू शकत नाही वाईट आहे म्हणून, कारण काय माहिती का, त्यांनी पण आयुष्यात
वरळीत कुठा कोणाचा जोर वाटतोय?
वरळीत एक्झॅक्टली आता तसं सांगू शकत नाही. कसं माहिती का, मतदानाचं बेसिक काय म्हणते का, प्रत्येक माणसाच्या वरती अवलंबून असतं आणि त्यातनं त्यांचं बेसिक असतं.
माझं सचिन सोनवणे नाव आहे.
सोनावणे साहेब बोला, आता काय म्हणताय?
मला एकच म्हणायचं आहे की आता नंद्र नरेंद्रजी मोदी ज्या आता सभेला आले त्यावेळेस माणसांच्या इथे आडकाट्या लावल्या आणि माणसांना आतमध्ये जे डांबलं गेलं, हे मो वोटिंग पाहिजे त्यांना का पब्लिक पाहिजे? पब्लिकांचं हितासाठी लढतायत तर पब्लिकांना बाहेर का आतमध्ये का डांबतायत ते लोक?
अहो पंतप्रधान सिक्युरिटी दिली असेल त्यांना.
अहो कसले सिक्युरिटी, त्याला तर अभिमान पाहिजे आपल्या माणसामध्ये. ज्या वेळेस इंदिरा गांधी होती, ओपन काचमध्ये फिरत होती, ओपन क्लासमध्ये फिरत होती.
पण तुम्हाला हे माहिती आहे का, इंदिरा गांधींची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली, सिक्युरिटीचा प्रॉब्लेम आहे, टीका झाली सिक्युरिटीवरती त्यावेळेला.
अहो ते काय झाले माहिती का?
बोला.
अहो तुम्हाला माहिती आहे काय, एटी थ्रीमध्ये ती मेली, बरोबर आहे? आणि ते का झालं की ते सिख आहे, सिख लोकांसाठी ते काय सोन्याचं त्यांचं हे आहे, त्याच्यामध्ये काय आतंकवादी घुसलेले ऐका, त्यावेळेस तिने गोळीबार केला आणि त्यावेळेस ते काही सिख लोकांना आवडलं नाही, तर त्या ह्या कारणामुळे तिला मारले आणि ते बॉडीगार्डनी मारले तिच्या.
बरं सोनावणे साहेब, आम्ही आजचा विषय घेतला, आम्ही ग्राउंड रिपोर्टिंग करतोय. काय म्हणते वरळीची जनता, निवडणुकीचा कौल काय, कुठल्या उमेदवाराचं पारडं वरळीमध्ये जड आहे, कुठल्या पक्षाचं पारडं जड आहे, काय सांगताय तुम्ही?
कुठल्या पारड्याचा म्हणजे एक बघा, एक इथं सेना आहे आणि ती पण बाणवाली होती, पण आता तिला कुठं मशालमध्ये घेतले, तिथं येणारच इथं, तिच्या अपोजिट तर काय कोण चालणार नाही आमच्या इथे. आणि कसं माहिती आहे का, राहिला ते रेल्वेचा प्रश्न, कारण का रेल्वेचा प्रश्न कसं माहिती आहे काय की ते सोडवता सोडवता हे ह्याच्याकडे जातात, त्याच्याकडे जातात, त्याच्या परड्यात बसतात, हे आमच्याकडं नाही. आम्हाला फक्त कसं माहिती आहे काय, ते सेना येऊ, कोण पण येऊ, बी जे पी येऊ, आमची कामं झाली पाहिजे. आमचं गेले कित्येक वर्ष आमचं काम रखडलेलं आहे, किती बांधव आमचे, माझा सक्का भाव पडलेला आहे आणि किती लोकं पडलेले आहेत, ह्याच्यावर कोण ते हे करत नाही, लक्ष देत नाही. आणि राहिला सेनेचा प्रश्न, आता तुम्ही बोलताय ना जे येते ते बीज मशालवाले, त्यांनी पण काय लक्ष दिलं नाही. पण आम्ही कोणाला देणार? आम्हाला लाजकाचं द्यायचंच आहे ना वोट. आमचं वोट जर घालवायचं फुकट नोटांना द्यायचं, त्यांच्यापेक्षा कसं माहिती आहे का, ह्यांनाच द्यायचं, कोणतरी पाहिजे ना आम्हाला सहकार्य करणारे. आमच्या घरातले जर आजारी झाले, कॅन्सर झाले, आम्हाला नायरमध्ये नेतात, दोन चार दिवस ॲडमिट करतात सत्तेधारी, आणि तिसऱ्या दिवशी आम्हाला घरी पाठवतात. आणि हे सध्या दोन हजार सतरामध्ये झाले नरेंद्र मोदीची सत्ता असताना.
कसं माहिती आहे का, त्यांना मी टीका करत नाही. काय माहिती आहे का, दिलेत प पंधराशे रुपये तुम्ही देताय, आता उद्या एकवीसशे रुपये तुम्ही देणार आहे. काही लोक बोलतात की तीन हजार देणार, आम्हाला ते पाहिजे नाही. सिलेंडरचे भाव किती झाले, कांद्याचे भाव किती झाले, ह्याचं काय अनुमान लावता का तुम्ही? शेतकरी विकतायत स्वस्तामध्ये आणि हे लोक स्टॉक ठेवून ठेवून हे विकणार, हे चालतंय का? कुठंतरी बदल झाला पाहिजे, कुठंतरी चांगल्या योजना आल्या पाहिजे. ह्या योजना आमच्या काय कामाच्या नाहीत की तुम्ही लाडक्या बहिणीला देताल, तुम्ही लाडक्या भावाला देताल. आणि लाडक्या भावाला का की बारावीच्या नंतरचे, मग कॉलेज कुमाराला द्या ना.
वरळी सिद्धार्थनगरचा हा विभाग होता. नागरिकांनी, जनतेने उत्स्फूर्त प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेल्या आहेत. कुठल्या उमेदवाराचा जोर आहे हे देखील सडेतोड सांगितलेलं आहे. सरकारवरती किंवा यंत्रणेवरती काही लोकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. मगाशी एका तरुणाने पैसे मिळतात मतदानाला, निवडणुकीला, हे सर्व सांगितलेलं आहे. वरळीत काय काय घडणार आहे हे आपण नेहमी आपल्याला दाखवतच राहू. तत्पूर्वी पुन्हा एकदा अनाऊन्समेंट करतो, आपल्या या आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीचं हे ग्राउंड रिपोर्टिंग करतोय. हे ग्राउंड रिपोर्टिंग प्युअर आहे, याच्यात कुठलाही एडिटिंग होत नाही. जे सर्व लोक बोललेली आहेत ज्या त्या विभागातली, हे आपण मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा पूर्ण क्लीन क्लिअर असा इंटरव्ह्यू आहे. कुठल्या उमेदवारांना, कुठल्या पक्षाला जर आपला प्रतिनिधी पाठवायचा असेल तर तो आवर्जून सोबत आमच्या पाठवावा. खाली दिलेल्या सं संपर्क आम्हाला करावा क्रमांकावरती. हे क्लिअर आणि स्वच्छ असा हा ग्राउंड रिपोर्ट दाखवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, south mumbai news, चेहरा मुंबईचा.
south mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी south mumbai news चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.